ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. श्रीमती देवकी बालाजी अंगारे, राहणार तेलवाडी, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर, वय एक्केचाळीस वर्ष. या महिलेच्या पोटात छोटी गाठ होती. कालांतरानं ती गाठ वाढत जाऊन जवळपास साडेचार किलो वजनाची ती गाठ झाली. पोटामध्ये गोळ्याचा जणू डोंगरच झाला होता. त्यामुळे रुग्णाच्या सामाजिक, मानसिक आणि शारीरिक आरोग्यावरती तीव्र परिणाम होत होता. सदर रुग्णानं अनेक रुग्णालयामध्ये भेट दिली, परंतु उपचारांचा खर्च परवडणारा नसल्यामुळे रुग्णानं श्री साईनाथ रुग्णालय गाठलं. अनेक वर्षांपासनं या गोळ्यासह जगणाऱ्या या रुग्णाची ही अवस्था पाहून आणि तिच्या जीविताला संभाव्य होणारा धोका पाहून श्री साईनाथ रुग्णालयामधील डॉक्टर शस्त्रक्रिया करण्यास तात्काळ तयार झाले. रुग्णाला यामधनं माझी सुटका कशी होईल हाच प्रश्न भेडसावत होता. यासाठी त्यांनी अनेक नामांकित हॉस्पिटलचे उंबरठे झिजवले आहेत. श्री साईनाथ रुग्णालय इथे आल्यानंतर डॉक्टर पूजा सिंह यांनी त्यांची संपूर्ण तपासणी करून त्यांच्यावरती शस्त्रक्रिया करण्याचा धाडसी निर्णय घेतला. तीन जुलै रोजी ही जटिल शस्त्रक्रिया डॉक्टर पूजा सिंह आणि भूलतज्ज्ञ डॉक्टर महेंद्र तांबे आणि त्यांच्या गायनिक विभागाच्या टीमनं प्रयत्नांची पराकाष्ठा करून रुग्णाच्या जीविताला कोणताही धोका न होऊ देता इतक्या मोठ्या प्रमाणात वाढलेला हा तब्बल साडेचार किलो वजनाचा भला मोठा गोळा एकाच वेळेस पूर्णपणे बाहेर काढलाय. अशा प्रकारची अवघड गुंतागुंतीची आणि दुर्मिळ आजारावरची शस्त्रक्रिया श्री साईनाथ रुग्णालयामधील गायनिक विभागामध्ये प्रथमच सर्व टीमच्या प्रयत्नांमुळे यशस्वीरित्या पार पडली आहे. सदरचा गोळा हा पुढील तपासणीसाठी पाठवण्यात आलाय, असं डॉक्टर पूजा सिंह यांनी म्हटलंय. तसेच श्री साईनाथ रुग्णालय हे केवळ श्रद्धेचे नव्हे तर आरोग्य सेवेत देखील चमत्कार घडवणारं केंद्र ठरतंय. रुग्ण पूर्णपणे बरा होऊन सुखरूपपणे घरी पोहोचलाय. त्यामुळे रुग्ण आणि त्यांच्या कुटुंबियांच्या आनंदाला पारावार उरला नाही. ही संपूर्ण शस्त्रक्रिया श्री साईनाथ रुग्णालयानं पूर्णपणे मोफत केली आहे. या यशस्वी शस्त्रक्रियेबद्दल शिर्डीचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडलीकर तसेच उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे, रुग्णालयाचे वैद्यकीय संचालक लेफ्टनंट कर्नल डॉक्टर शैलेश ओक, उपवैद्यकीय संचालक डॉक्टर प्रीतम वडगावे तसेच वैद्यकीय अधीक्षिका डॉक्टर मैथिली पितांबरे आदींनी डॉक्टर पूजा सिंह आणि डॉक्टर महेंद्र तांबे आणि त्यांच्या संपूर्ण गायनिक आणि ऑपरेशन थिएटर टीमचे अभिनंदन केलंय.
पेशेंट मेरे pass ten days पहले आई थी. उसमें हुआ था कि मेरे पेट में गांठ है. फिर मैंने एक बार एग्जामिनेशन करके देखा था तो thirty two thirty thirty two weeks तक इसका पूरा एब्डोमेन जा रहा था.
फिर सोनोग्राफी कराया, सोनोग्राफी में कोई बोल रहा है ब्रॉड लिगामेंट है, मेसेंट्रिक सिस्ट है, ऐसे दिया था। एम आर आई में कंफर्म करने के लिए एम आर आई में कराया तो उसमें भी ऐसे दिया था कि ओवेरियन टॉर्जन हो गया है या फिर ओवेरियन मास जैसा है। तो फिर ठीक है, ओवेरियन टॉर्जन मास और मेसेंट्रिक सिस्ट समझ के हमने फिर ऑपरेट करने के लिए इसको ले लिया था, क्योंकि हमारे साथ राम सर भी थे तो मुझे इतना नहीं था कि अगर मेसेंट्रिक सिस्ट होगा तो राम सर भी ऑपरेट करने के लिए हेल्प करेंगे। फिर पेशेंट को लिया, फिर उसमें देखा था कि उसका पूरा फोर पॉइंट फोर पूरा इतना बड़ा मास पूरा निकला था। फिर हमने उसको बायोप्सी के लिए दिया हुआ है। बायोप्सी में देख रहे हैं, मुझे जहाँ तक मोस्टली लग रहा है कि मेसेंट्रिक सिस्ट ही है। बाकी बायोप्सी की रिपोर्ट हमारे पास एक दो दिन के अंदर आ जाएगी, फिर उसकी रिपोर्टिंग हम देखते हैं। बट पेशेंट को अभी काफी कंफर्टेबल फील हो रहा है। पेशेंट आराम से अपना वॉक कर रही है, चल रही है, अपना सारा काम खुद से कर रही है। तो मुझे लगता है कि काफी है, मेसेंट्रिक सिस्ट ही है। बाकी अगर कुछ और होगा तो फिर नेक्स्ट हम देख सकते हैं।
माझं नाव बालाजी लक्ष्मण अंगारे, माझी मंडळी आहे. आम्ही शेतीत काम करतोय. ते शेतीत काम करता करता ना इथे पोट दुखत होतं, त्यामुळं आम्ही हॉस्पिटलला गेलो. साध्या हॉस्पिटलमध्ये गेल्यामुळं आम्ही ते डॉक्टरने आम्हाला दुसरीकडे बाहेर पाठवलं. पुन्हा वेगळ्याच घाटीकडे तिकडे गेलो, तिथं भरपूर दाखवलं, पण तिथं रिक्स आहे, ऑपरेशन रिक्स आहे म्हणल्यामुळं काही केलं नाही. पैसे बी सांगत होते, आमच्याकडे पैसे असल्यामुळं ऑपरेशन बी झालं नाही. मग एका मित्रांनी इकडं साईनाथ हॉस्पिटलला जा म्हणले, त्याच्यामुळं आम्ही इकडं आलो. इथं आल्याच नंतर आम्हाला सगळं फ्रीमध्ये आहे म्हणून सांगितलं. गुरुवारी ऑपरेशन झालं, साडेचार किलोचा गोळा निघाला. पेशंट बी एकदम व्यवस्थित आहे, सगळं आहे. ते गोळा आता गाठ आहे ना, ती तपासायला नेलेली आहे, त्याचा अजून रिपोर्ट यायचा आहे. पण सध्या पेशंट एकदम ओके आहे, काय अडचण नाही, काही नाही. खातं पितं फिरत सगळं स्टॉफने त्यांनी सर मॅडमने सगळ्यांनी सहकार्य भरपूर केलं. माझं गाव.
मी ऑपरेशन केल्यापासून आता बरं वाटतं, मी चालते फिरते आता. मॅडमनी ऑपरेशन केल्यापासून आता मोकळं मोकळं वाटतं, आता बरं वाटतं, मी चालते फिरते आता, बाथरूमला जायला सगळीकडे जाते आता.
पंढरीनाथ पगार, सी चोवीस तास, शिर्डी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.